हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि चेहरा पूर्ण काळा पडला एकदम, उन्हातून आली आहे ना आता, करमाळ्यावरून आली. तसं तर करमाळ्यावरून मम्मीच्या घरी गेली आणि मम्मीच्या घरून इकडं आली. कारण त्याचं कारण असं मम्मीच्या घरी जाण्याचं की भाऊ माझा बोलला होता मी शिपी आमटी कधी खाल्लेली नाही आहे. मग मी शिपी आमटी पार्सल आणली होती. मग म्हटलं चला तिथं गेली आणि आम्ही दोघांनी बहीण भावंडांनी, मम्मीने गरम गरम भाकरी बनवल्या आणि आम्ही दोघांनी मस्तपैकी शिपी आमटीवर ताव मारला आणि मग मी इकडे आली. तर आता संध्याकाळचे 4:15 वाजून गेलेत बहुतेक, 4:30 वाजत आलेले आहेत काहीतरी. आणि अण्णा तिकडं ड्रम धुत आहेत पाण्याचा, पाणी खाली करायचे इथं इथं. काल रात्री पाणी भेटलेलं नाही आम्हाला. आता विहिरींना पाणी कमी झाले ना, पाणी लवकर निघतंय आणि मग त्या वॉलमध्ये पाणी कमी राहतंय, तर पाणी भेटलं नाही. भेटलेलं पण थोडंसं भेटलं होतं. आता काय करते, छान हातपाय तोंड धुते, गुरांना पाणी पाजते, वैरण करते आणि कालची आपली सिमेंटची चूल कशी झाली ती बघते. तर सोबत राहा बरं का. ती सिमेंटची चूल नव्हे, कुंडी, सॉरी हा, सिमेंटची कुंडी कशी झाली ती बघायची आपल्याला आज. तर मी पहिलं गायांना वैरण करून घेते आणि नंतर भेटूया आपण. कुठं पिल्लू, कुठं कुठं गेला, कुठं काय शोधतोय तू? त्याला शोधतोय तू? ए ड्रमकडे गेला, ड्रमकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, घरात चालला. चटणी बनवायसाठी मिरच्या निवडून ठेवलेल्या आहेत. वेळच भेटेना झालाय ती चटणी बनवायला. 3 वाजता लाईट येते दुपारची आणि अशी ये जा ये जा करते. आणि संध्याकाळी तर जेवणाचा स्वयंपाक, जेवण आणि धारा आणि खुराक याच्यातच कसा वेळ जातो समजत नाही. संध्याकाळचं मसाला ती सॉरी लसणाची चटणी बनवायला वेळ भेटेना झालाय. दिवसा थोडासा वेळ असतो तर लाईट टिकत नाही दिवसा. पिल्लू माझे कोणाला शोधते, कोणाला शोधते बाबू? तुझं दोस्त सापडत नाही. ग बाई, ग बाई. नंतर एवढी जोरात हवा सुटली होती, मोठ्या मोठ्या वाळवटी येत होत्या, वावटळी, आमच्याकडे वाळवट म्हणतात बरं का त्याला. असं वाटायचं की झाडाची फांदी वगैरे तुटते की काय, पटकन पडते की काय खाली, म्हणून पहिला आधी गुरं बांधायच्या मागं लागली आणि व्हिडिओ थोडा स्टॉप केला.
तर मंडळी, गुरं इकडे बांधून घेतलेली, शेण फक्त गोळाच करून ठेवले आज. सगळी गुरं घेतली इकडे पटांगणात. बारकी ढमी पाणी पिली नाही. तर मला तुम्हाला काय दाखवायचे, आपलं कालचं केलेला पराक्रम इकडे ठेवलं होतं मी सुकायला. तर याला घेऊया आता आपण आणि बघूया रिझल्ट काय आहे ते. जड लागते हे, ती पाटी पण पितळची आहे ना, आणि पितळ जड असतं. फुटायला नको. अलगद ठेवलं बाई. तसं तर वाटत नाही बरं का फुटेल म्हणून. लगेच निघलं. वाव. <laughs> मस्त. ते जे आपण पाटीला तेल लावून घेतलेलं होतं ना, त्या पाटीतल्या तेलामुळं हे पाणीच राहत नव्हतं त्याच्यावर, म्हणून हे सगळं बोर्ड मी असं धुवून काढलं. मग त्याच्यावर पाणी बसलं. थोडंसं पाणी मारणं गरजेचं आहे. तसं तर आपण त्याच्यात माती ठेवणार आहे आणि त्याला रोज झाडाला पाणी घालणार आहे, त्याच्यामुळं ह्याची काय फुटण्याचे चान्सेस कमीच बरं का. पण तरी पाणी मारावंच लागते ना सिमेंटच्या कोणत्या पण कामाला, म्हणून ते पाणी मारून घेतलं पाठवून सगळं धुवून, म्हणजे सिमेंट निघत राहायला नको नंतर. चिकनाई पण आली बरं का ह्याला, कसलं स्मूथ झालंय हे. इथंच थोडं झालं नाही व्यवस्थित. तर आता ह्याच्यात ना माती आणते टाकायला मी.
तर याच्यात आहे ना मला हे रोपटं लावायचंय. हे मी हे ऑनलाईन मागवलेलं आहे. याला थोडं पाणी घालते. माती पण आणून टाकायची बरं का ह्याच्यात. ओ वाव, मस्त. मातीच पहिली आणायला पाहिजे होती मी. तर मंडळी इकडे मी आणलेली आहे माती आणि मी ही माती पहिली ह्याच्यात टाकून घेते.
तर मंडळी, आपण केलेला प्रयोग पण यशस्वी झालेला आहे आणि मी ऑनलाईन मागवलेलं रोपटं पण त्याच्यात लावलेलं आहे.
फोटो व्हिडिओ
तर खूपच छान वाटतंय बरं का, मस्त वाटतंय. आकार वगैरे मस्त एकदम जमलाय. <laughs> मंडळी, त्याचं झालं असं की मी हे रोपटं लावत होती आणि माझा भाऊ आला, मग मला व्हिडिओ बंद करावा लागला. काही प्रॉब्लेम नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माझं एक्सपेरिमेंट आहे ना, जे मी प्रयोग केला होता ते एकदम सक्सेस झालेला आहे, एक नंबर झालेला आहे तो प्रयोग. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आज काय विशेष नव्हतंच खरं तर, कालचाच अर्धा राहिलेला व्हिडिओ आपण आज पूर्ण केला आहे. तरीही कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. एवढे आंबे घेऊन आलाय भाऊ माझा. आणि हे आंबे कुठले आहेत माहिती का? अजून माझ्या मम्मीच्या दरवाजामध्ये आंब्याचं झाड आहे ना, तर त्याचे आंबे अजून पिकलेले नाही आहेत. हे माझ्या मामाच्या घरचे आंबे आहेत.